घातलेला आहे कोणी कॅन्टीन मध्ये जाऊन साध्या नोकराला मारहाण करतात कोणी सिगरेट कोरत सुटकेस भर पैसे जगाला दाखवतात कोणी चट्टी बनयांवर ओम फट म्हणतात आणि ही चड्डी बनियान गँग आधीच्या दहा वीस वर्षापूर्वी दरोडखोर अशा पद्धतीनं चड्डी बनियान गँग ज्याला म्हटलं जायचं शेतामध्ये वास्त्यावर दरोडे टाकायचे आता शेतामध्ये नाही तर या महाराष्ट्रावर दरोडा टाकण्याचं काम ही चड्डी बनियान गँग टाकते टेंडरचे घोटाळे यांच्या बाहेर येतात नोटाच्या यांच्या बॅगाच्या बॅगा बाहेर येतात आणि म्हणून या चड्डी बनियान गँग ही जी आहे याच्या विरोधात हे महाराष्ट्राला लुटतात महाराष्ट्रावर दरोडा टाकतात पन्नास खोके एकदम ओके यांच्यासाठी ही घोषणा आहे आणि म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या बनियन घ्याय आणि हिला सपोर्ट करणारे हिला पाठिंबा देणारे याला आशीर्वाद देणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील कारण ते ही जबाबदारी या